कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गेले दोन ते तीन महिने झालं आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच अ, नगरपालिकेचे मुख्य अ, अधिकारी यांना वारंवार अ, निवेदनं देतोय की ह्या लोकांना किमान अ, वेतनानुसार पगार दिला जावा आणि ह्या लोकांना कायमस्वरूपी अ, कामावरती घेण्यात यावे. तर ठेकेदार यांच्यावरती अन्याय करत आहेत, ठेकेदार हुकुमशाही करत आहेत. ठेकेदार आज त्यांचं जर काय कोणी ऐकलं नसेल किंवा त्यांचं घरातलं काम कोणी ऐकलं नसेल तर तू उद्यापासून कामावर येऊ नकोस, मी तुला कामावरनं काढत आहे. साहेब, ह्या लोकांनी कोरोना काळात कामं केलेले आहेत. हे साखरे साहेब ठेकेदार आहेत, ते झोपलेले असतात घरामध्ये, तेव्हा हे लोक ह्या सातारा नगरपालिकेतील अ, स्वच्छता राखण्याचे काम करत आहेत आणि ह्यांना किमान वेतन बावीस हजार असताना ह्यांना किमान वेतन साखरेंच्याकडून फक्त नऊ हजार रुपये दिले जाते. मग बाकीचे पैसे गेले कुठे? आणि अ, ह्या लोकांना पी एफ दिला जात नाही. ह्या लोकांच्याकडून एक ठेकेदारी संस्था, आमची ठेकेदारी संस्था याचे दाखवून पंधराशे रुपये अ, प्रत्येक मुलाकडून कापून घेतले जातात. मग ते पैसे जातेत कुठं? आणि ह्यांच्या आरोग्यास काय लागणाऱ्या सुविधा पुरवल्या जात नाहीत. आमच्या माता भगिनींचे जे लो अ, त्यांचे मालक ह्या नगरपालिकेमध्ये काम करत होते, ते कामावर असताना दगावलेले आहेत, तरी त्यांच्या कुटुंबाला कोणतंही सहकार्य केले गेलेलं नाही. नगरपालिका ठेकेदार हे साधे त्यांच्या घरी गेले जात नाहीत. हे लोक कामगार अ, आमचे पगार साहेब झाले नाहीत म्हणून पगार मागण्यासाठी अ, नगरपालिकेमध्ये गेले असता नगरपालिकेचे सी ओ ज्यांना शासनाचा पगार मिळतो ते ह्या कामगारांना हाकलून लावतात की तुमच्या अंगाचा वास येतोय, तुम्ही ह्या नगरपालिकेमध्ये यायचं नाही. ठेकेदार म्हणतोय तुम्ही पैशासाठी आंदोलन करताय, पगार दिला नाही म्हणून तुम्हाला कामावर घेणार नाही. साहेब, तीन महिने झाले यांना निवेदन देतो, ह्या पोरांचा तीन महिने झाले पगार अडवलाय. तर अशा ठेकेदार आणि मुख्य अधिकारी जे आहेत नगरपालिकेचे, ह्या अधिकाऱ्यांची पहिली खाते न्याय मालमत्तेची चौकशी करण्यात यावी आणि या लोकांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत की तुम्ही छेडछाड काढली, कुणाला रस्त्यानं पैसे मागितले, काय केले, हे सर्व खोटं आहे. आणि ह्यांना कामावून काढायसाठी हे समजा ठेकेदारानं रचलेले एक षडयंत्र आहे.
साखरे साहेबांच्या साखरे साहेबांच्या ठेक्यावर काम करतोय. दीड महिन्याचा पगार आम्हाला गेल्या महिन्यात त्यांनी दिलेला आहे. आत्ता आम्ही पगाराचा विषय काढला या चालू महिन्यातला, तर ते काय म्हणले की तुम्ही आमच्याकडे कामाला नाही, फक्त दोनच ट्रॅक्टरचा ठेका आमच्याकडे आहे. तर आमच्या आम्हाला अजून माहीत झालेलं नाही की आमचा ठेकेदार कोण आहे. सदर्व एक महिना अठरा दिवस भरले गेलेले आहेत. ह्याच्यावर आमच्या शासनानं दखल घ्यावी. आम आमच्या खात्यावर फक्त तीनशे रुपये जमा होते.
तुम्ही किती अं, वर्षापासून काम करता?
आम्हाला सात वर्ष झाले, पण आमचा प्रूफ कुठेही नगरपालिकेने ठेवलेला नाही.
किती कर्मचारी आहे सगळे मिळून?
आमचे आता एकशे वीस दीडशे पर्यंत आहेत घंटागाडी, ट्रॅक्टर.
सुखसुविधा म्हणजे आम्हाला एस I वगैरे
जर तुमचं पेमेंट दिलं नाही आणि तुम्हाला काढून टाकलं तर?
वेळेत वेळेत पगार मिळाला पाहिजे. हा?
जर तुम्हाला पेमेंट दिलं नाही आणि तुम्हाला कामावरून काढून टाकलं तर तुमच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
काय आम्ही साहेबांच्या मागे राहणार.
काय आम्ही साहेबांच्या
नाही नाही, आंदोलन ते रस्ता रोको आंदोलन करणार आहोत, मरेपर्यंत
कसं आहे, बेमुदत आम्ही संपावर बसणारच.
राहणार, संपावर बसणार आम्ही,
उपोषण धरणार.
जोपर्यंत आमच्या मंजुरी होत नाही तोपर्यंत आम्ही उठू शकत नाही.
राहणार आम्ही.